Damn it! स्पर्धेची एंट्री भरायची आहे, लास्ट डेट आली आहे, अजून एकही एकांकिकेचा पत्ता नाही. चायला एवढ्या स्क्रिप्टचा फरशा पाडला पण एक आवडेल तर शपथ. आणि ग्रुपचं नाव काय? जाऊ दे, मला कुठे एकांकिका मिळते का बघतो मी.
Good morning sir.
आधी बाजूला सर.
सर
वाह क्या बात आहे सर.
काय सर?
एनिवेज, तू का आला एवढा सर? सर मी काहीतरी शोधतोय, दिसतंय ना?
ओ म्हणजे सर्चिंग सर्चिंग. हा हो, सर्चिंग समथिंग. पण काय?
अरे मी एक एकांकिका शोधतोय.
एक एकांकिका आणि ती अशी रस्त्यात?
अरे चांगली कलाकृती निर्माण करायची म्हणजे असं रस्त्यावर यावं लागतं रे.
काय?
I mean रस्त्यावर वन वन हिंडावं लागतं रे.
असं कोण म्हणलं?
मीच, दुसरं कोण म्हणणार?
Sir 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 sir, अहो ती पहा, ती पहा.
कोण कोण कोण?
अहो तीच हो जिची आज तुम्हाला नितांत गरज आहे.
ए, मी तसा नाहीये.
अहो तसं नाही सर, म्हणजे ना तुम्ही जे शोधताय ते.
हिरोईन लेखिका दिसतीये.
अहो सर दिसते नाही आहे.
मग बोलव.
होशियार वगनाट्य चळवळ के पुरस्कर्ते, सामाजिक जाणीव रखने वाली कवी, साहित्यिका, नाटककार, लेखिका आ रही है. ए हे हा हा ला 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 ला.
माझी लिंक तुटली तर तुझं बापूस जोडून देईल.
सर कोकणातली दिसतीये.
तू को काय आंबे खायचे हा?
तसं नाही सर, I love Konkan. लेखिका महोदय, माझं तुमच्याकडे काम.
काम माझ्याकडे? काम म्हणजे मज्जा संस्था आणि मज्जारज्जू यांच्यामध्ये मज्जारवाचा जो भाग असतो त्याच्या चयापचयाची क्रिया मज्जा संस्था आणि मज्जारज्जू यांच्यामध्ये आल्यास
ए
दोघांची मजाच मजा, मजाच मजा, मजाच मजा.
ए मजाच मजा. आयला हे पण मॅडम दिसतंय.
अपमान, माझा अपमान करू का दाखव माझ्यातला शक्ती.
ए शक्तिमाना,
Madam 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 madam, शांत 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 रस. हा हुश, त्यांचं जाऊ दे, आपण जाऊ कोकणात.
हा हुश. हा समुद्रावर.
हा काय ते झाडे, काय ते डोंगर, काय ते दरी.
हा हा
ए पडशाल त्या दरीत. अरे काय हे क्रिएटिव्हिटी, कुठं ते कोकण, कुठं ती दरी, कुठं ती झाडी. जरा कामाचं बघा जरा.
लेखिका महोदय,
thank you.
ए
त्याच काय आहे ना, आम्हाला तुमच्याकडून साधी सोपी सरळ कमी बजेट असणारी लोकांना आवडणारी प्रेक्षकांना पसंत पडणारी पण हमखास बक्षीस मिळवून देणारे ब्रँड न्यू फ्रेश असे अनुरूप एकांकिका हवी आहे.
तुम्हाला एकांकिका हवी आहे की लग्नासाठी पोरगी?
सर लग्न लग्न
जरा दमानं घ्या. तुम्ही हिरो वाटता.
हो मग.
ते वाटलंच तुमच्या डायलॉग बोलण्याच्या स्टेमिनावरूनच.
हो पण एकांकिका
Why not? Come have a seat.
अहो कशाला कशाला?
तुला सिटायचंय तर सीट, नाही तर सुट.
पण काय आहे, दोन ते तीन महिने थांबावं लागेल. ओके
ओके.
काय ओके? अहो दोन तीनच दिवस बाकी आहे हो, स्पर्धेची एंट्री भरायची आहे. तशा माझ्याकडे अनेक एकांकिका आल्या.
मग?
अहो मग काय, केलं रामायणाचं विडंबन की दुखावले भावना, केला लोककला विषय की आलं डबल मिनिंग बोलणं, आक्षेप घेतात फोकलीचे.
काय?
अहो आपले फोकल आर्टिस्ट. आणि मागच्या वर्षी एकाच विषयावर दोन एकांकिका सहावे व्हायला निघाल्या.
मग हातात काय पडलं?
प्रेक्षक पसंतीची पावती.
मग आता सगळे प्रश्न संपले का?
नाही ना.
म्हणजे तुम्हाला एकांकिका अर्जंट पाहिजे, ताबडतोब पाहिजे, त्वरित पाहिजे, लगेच पाहिजे?
हो.
अरे मग चला माझ्यासोबत.
चला आपण यांच्या गोडाऊनला जाऊ.
Go down, go down. तुम्ही इतक्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं. एकांकिका, गोडाऊन, काय संबंध?
काय संबंध?
अहो पण तुम्हीच म्हणालात ना चला म्हणून.
मग तुम्हीच जा गाढवाच्या मागे.
अहो पण
चुप, लिंक तुटेल रे.
तू दे. लेखिका महोदय, मी तुमच्या बरोबर आहो. मी तुमच्या बरोबर म्हणजे I mean आम्ही तुमच्या बरोबर आहोत, इकडे यायला तयार आहोत.
हम्म.
हे आमचे दिग्दर्शक फार गुणी आहेत, यांना तो ओळखत असालच ना?
हम्म. नाही.
आणि हे आमचे हिरो फार गुणी कलाकार, सतत पाच वर्ष बेस्ट ऍक्टिंगचा प्राइज मिळवलाय. अहो घरात बक्षीस एवढी की ट्रॉफ्या ठेवायला जागा नाही. आणि सर्टिफिकेटच्या तेरा फायली भरल्या, तेरा. केला अभिनय आला सर्टिफिकेट घाल फायली, केला अभिनय आला सर्टिफिकेट घाल फायली, केला अभिनय आला सर्टिफिकेट घाल फायली.
गेला अभिनय आलं सर्टिफिकेट नाही पाहिजे, आलं सर्टिफिकेट नाही पाहिजे, गेला अभिनय.
बास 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 बास, समजलं त्यांना.
वा वा, काय आजकालच्या अभिनयाचा दर्जा. जाऊ देत, आपल्याला काय, आपण जाऊया जन्म शोधण्याच्या मोहिमेवर. रेडी का?
रेडी.
रेडी.
ओके.
लेखिका महोदय, आपल्याला उतरायचंय कुठे?
चुप, लिंक तुटेल रे.
ए
देतात का?
ए काय कुठं करणार रे?
ए वो पीछे से लटकता है ना, तो धक्का तो लगेगा. इतना नाजुक है तो फर्स्ट क्लास में जा, चल.
वा शी,
शी, किती घासलेले डायलॉग मारता रे.
हो ना,
नवीन काहीतरी शोधा मेल्यानो नवीन.
मग तर काय.
तुमचे गिमी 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 दे, तेच डायलॉग, तीच गर्दी, तीच माणसं.
भगवान के नाम पे दे दो साहब, भगवान के नाम पे दे दो. भगवान आपको खुश रखेगा साहब, आपकी सभी इच्छा पूरी करेगा.
चल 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 आगे.
दो दिन से भूखा है मालिक, एक वड़ा पाव का सवाल, भूखे दिल की दुआ मिलेगी मालिक. ओ सेठ, ओ मॅडम, ओ मॅडम.
ए जा रे बाबा, एक तो अगोदरच गरमागरमी हो गेली आहे. शी, कुठून कुठून येतो.
पाच रुपये देऊन त्याचा प्रश्न सुटणार आहे का? मला वाटतं तर पुढच्या स्टेशनवर उतरून त्याला नवीन कपडे घेऊन द्यावे. बर, we are helpless. काय मसाला माणसाचं लाईफ आहे ना.
सापडला सापडला, प्रश्न सापडला, जन्म सापडला.
कोण सापडला? सापडला ना, लगेच जोळीत टाका, कारण खाली गर्दीत वाकला उचलता येणार नाही परत.
हा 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 भिकारी तुमच्या एकांकिकेचा हिरो. तुम्ही हा रोल करायचा, बेस्ट ॲक्टरची खात्री. बघून घ्या त्याचे त्याचे बेरिंग बघा, आवाजात काय कंप आहे त्याच्या, केसाचा वेग फॅन्टास्टिक. ती ती ड्रेपरी पाहून घ्या, नेपथ्य सेफ, रेल्वेचा डबा. पण पण त्या भिकाऱ्याला पाहिलं आणि तिरस्कार वाटला स्वतःचाच. समाज व्यवस्थेची प्रचंड चीड आली, अर्थव्यवस्थेवर थुंकावंसं वाटलं. खोट्या सुधारणा, फसवे आदर्श याचा याचा बुरख्याचा नकलीपणा अस्वस्थ करू लागला. आणि आणि मग या सामाजिक विषमतेवर आसूड ओढवण्यासाठी म्हणून म्हणून मला लिहावं लागलं. आणि आणि त्यातूनच जन्म झाला तो या एकांकिकेचा. नवीन प्रवेश, रेल्वेचा डबा, वेळ सायंकाळची, गर्दी बऱ्यापैकी. पत्ते खेळणारे, भजन करणारे देवाच्या नावानं किंचाळत आहेत. तेवढ्यात भिकारी येतो. लेखिका, दिग्दर्शक, कसले कसले कसलेले हिरो, भिकारी, भिकाऱ्याच्या भूमिकेत आणि सविनय सादर करीत आहोत Pungi Bajao, अर्थात ह्युमॅनिटीची वाजवा.
दोन दिवसापासून उपाशी आहे साहेब. पोटात पोटात खूप आग पडली साहेब. ओ साहेब, ओ साहेब,
अरे तू कामधंदा का करत नाहीस?
रात्रभर थंडीत कुडकुडतोय साहेब. अंगावरती लाच झाकायला पण कपडे नाही आहेत साहेब.
तुला कोणी भीक देत नाही का?
मला भीक देत असते साहेब तर खायला अन्न नाहीये मला साहेब आता.
अरे तुझी एवढी वाईट परिस्थिती आहे तर मग तू चोरी का नाही करत?
चोरी नको साहेब, चोरी नको, चोरी नको साहेब.
अ- अरे चोरी केल्यानं तुझा खाण्यापिण्याचा राहण्याचा प्रश्न सुटल.
हो रे, चोरी केल्याने एवढे प्रश्न सुटतात मला माहीतच नव्हतं.
मग मी काय करू साहेब?
तू चोरी कर.
अहो
अरे टेन्शन घेऊ नको, आमचं पाकिट मार, त्यात जुना पास आणि थोडीशी चिल्लर आहे.
अहो पण
अरे आहेत ना आम्ही.
आम्ही आहोत ना, तू कशाला काळजी घेतो? काय चोरी चोरी करून खायचं पण कळत नाही याला चांगलं ते कळत नाही काय.
सांगतो, ऑप्शन देतोय आपण त्याला. अय, चोर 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 चोर
अरे चोर चोर चोर
नाही नाही
चोर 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 चोर.
त्याला पोलिसाच्या हवाले करू ह्या साल्याला, याला सोडायचा नाही.
नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब,
काय रे तुझ्या मायला तुझ्या फुकणीच्या दांडग घालू का दांडग?
साहेब
साहेब, पाकिट मारलं साहेब याने माझं.
नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब,
पाकिट मारला तरीच म्हणला साला भिकाड्या एवढ्या चांगल्या कपड्यात कसा काय
हा.
नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब,
पाकिट मारतोय, पाकिट मारतोय. आणि काय रे तुम्हाला काय झालं तोंड वाकडी करायला? चला सुट्टा का ठेवता का त्या ढुंगणावरती? पाकिट मारतोय रे, चल तुला आताच करतो, चल तुला पाकिट मारतोय, पाकिट मारतोय.
नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब, नाही साहेब.
किती पाकिट मारलं रे? बघू द्या पाकिट. हे वांग्या दे ना तर का फटक्यातच भरीत करीन. चल. अरे काडकी परत चोरी केला ना.
सलाम मायबाप, सलाम, सलाम मायबाप, सलाम. मला चोरी करायला लावणाऱ्यांना सलाम, मला चोर ठरवणाऱ्यांना सलाम, या चोराला जन्म देणाऱ्या त्या नरमादीला सलाम, यांना भिकारी बनवणाऱ्या संस्कृतीला सलाम, संस्कृती भ्रष्ट करणाऱ्यांना सलाम, तर त्या भ्रष्ट संस्कृतीच्या नावाखाली अत्याचार करणाऱ्यांना सलाम, अत्याचार सहन करणाऱ्यांना सलाम, सलाम मायबाप सलाम, या तुरुंगाला सलाम, या तुरुंग बनवणाऱ्यांना सलाम, या न्यायदेवतेला सलाम, तर त्या न्यायाची होळी करणाऱ्यांना सलाम, पाजी लुच्चे लुपंगे चोर अतिरेकी देशद्रोही सगळ्यांना सलाम, आणि या सगळ्यांना सलाम करणाऱ्या त्या षण्ण अस्तित्वाला सलाम, सलाम मायबाप सलाम, सलाम मायबाप सलाम.
आणि विजेती एकांकिका आहे पुंगी बजाव, अर्थात ह्युमॅनिटीची वाजवाकी. मी सुप्रसिद्ध दिग्दर्शक ज्ञानेश्वर तुपे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यावं आणि विजेती एकांकिका पुंगी बजाव यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं. Tupe sir please.
Congratulations.
Thank you.
Thank you, thank you.
मजाच मजा मजाच मजा मजा मजा.
ए, मजाच मजा. शेवटची ट्रेन सुटेल, चला.
हा.
चला. नशीब शेवटच्या ट्रेनला गर्दी कमी आहे ना.
माय बाप, माय बाप, पाँच दस रुपए का सवाल है माय बाप, पाँच दस। भूखे दिल की दुआ मिलेगी माय बाप, भूखे दिल की दुआ माय बाप.
पाहिलं पाहिलं, तोच भिकारी ज्याचा ज्याचा जन्म घेऊन मी एकांकिका लिहिली. तुला बेस्ट ऍक्टरचं, याला बेस्ट डायरेक्टरचं प्राइज मिळालं, पण पण ज्या विषयावर मला बेस्ट लिखाणाचं प्राइज मिळालं तो तो प्रश्न तसाच राहिला, न सुटणारा. आपण आपण या प्रश्नावर फक्त कविता लिहायच्या, नाटकं करायची, चित्रपट तयार करवायचे आणि पैसे कमवायचे, बस. पारितोषिका मिळवून स्वतःला मोठं करायचं. सलाम मायबाप, सलाम. या या प्रश्नांना सलाम, या या भिकाऱ्याला सलाम, या पारितोषिकांना सलाम, पारितोषिके देणाऱ्यांना सलाम, पारितोषिके घेणाऱ्यांना सलाम, सलाम मायबाप, सलाम.
चोर हो, चोर, चोर.